काय घ्यायचं बाळांनो आपण? शब्दांची अंताक्षरी.
अंताक्षरी.
शब्दांची ओळख पण होत्या यातून, नाही की नाही? नवीन नवीन शब्द ऐकायला मिळणार तुम्हाला. हा, शब्दांची अंताक्षरी म्हणजे कसं असतंय, मी एक शब्द सांगितला तर शेवटचा शब्द ओळखायचा आणि त्या शब्दापासून नवीन दुसरा शब्द तयार करायचा. हा, येते का लक्षात? मी एक शब्द सांगणार आहे, त्या शब्दापासून प्रत्येकाने एक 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 शब्द सांगायचा. हा, माझा पहिला शब्द आहे अंगणवाडी. काय शब्द आहे?
अंगणवाडी.
अंगणवाडीतला शेवटचा शब्द कोणता? अंगणवाडीतला शेवटचा शब्द कोणता दुर्वा?
डमरू.
दुर्वापासून आपण सुरुवात करूया.
ओ.
अंगणवाडी या शब्दातला शेवटचा शब्द कोणता? कुठला शब्द शेवटचा?
डंबो.
ड.
ड.
हा, ड पासून एक शब्द सांग,
डमरू.
मोठ्यानं सांग.
डमरू.
छान, टाळ्या वाजवा. तिने सांगितलाय शब्द. हा, आता तर डमरू पासून त्यातला डमरू या शब्दातलं शेवटचं अक्षर ओळखायचं.
ह.
हा, आता कोण ओळखणार? जिजा.
अ.
हा, जिजा, डमरू या शब्दातला शेवटचं अक्षर कोणतं? डमरू या अक्षरातला शेवटचा शब्द कोणता?
डमरू.
डमरू ह्या शब्दातला शेवटचं अक्षर कोणतं?
डमरू.
कुठला?
ड.
र. बरोबर. आता र या शब्दापासून एक मला अक्षर सांगायचं तू. हा हा, कुठला?
ड.
रथ. छान, तिने सांगितलंय रथ. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. छान. आता रथ या शब्दातलं शेवटचं अक्षर ओळखायचं.
ह.
हा, तर आता अक्षर कुठलं आहे शेवटचं?
ह. ह. थ.
शेवटचं अक्षर थ.
थ.
थ पासून एक शब्द सांग. थ पासून एक शब्द सांगायचा. थ थ काय रे शब्द?
थवा.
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 छान, टाळ्या वाजवा. थवा. आता व पासून एक शब्द. थ, थवा आहे की नाही? थवा या अक्षरातला शेवटचा शब्द कोणता?
अ.
कुठला गौरव? शेवटचा अक्षर कोणता?
व.
मोठ्यानं सांग की.
व.
व. आता व या अक्षरापासून नवीन शब्द सांगायचा. हा, व या शब्दापासून अक्षर सांग मला. हा, सांग.
व. व.
हा, छान, व्हेरी गुड, छान सांगितलं.
वजन.
हा, आता वजन या शब्दातलं शेवटचं अक्षर कोणतं?
कोणता?
न.
न. न या अक्षरापासून एक नवीन शब्द सांगायचा.
ओ.
सांग न पासून.
न.
नग.
न.
नाक. ठीक आहे, नाक सांगते ती. छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. नाक. आता नाक या शब्दातलं शेवटचं अक्षर कोणतं? चिनू, नाक या शब्दातलं शेवटचं अक्षर कोणतं?
च. ट.
हा, कुठला?
ट.
क. क पासून आता एक शब्द सांगायचा तू. हा हा, क पासून एक शब्द सांग. सांग.
सांग.
हा, केस.
केस.
केस. छान, टाळ्या वाजवा. आता अंकिता, केस या शब्दातलं शेवटचं अक्षर कोणतं? केस या शब्दातलं शेवटचं अक्षर कोणतं?
के.
केस शब्द आहे की त्यातलं शेवटचं अक्षर सांग. मोठ्यानं सांगायचा. कुठला शब्द?
स.
हा, स.
स.
छान. आता स या शब्दापासून एक अक्षर सांगायचं.
अ.
स स.
स स स स.
छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आता ससा हा शब्द आहे. हा, ससा या शब्दातलं शेवटचं अक्षर कोणतं?
ख. ख. आगे.
आराध्या, आराध्या या शब्दातलं शेवटचं अक्षर कोणतं?
जायची
हा, बरोबर आहे, स.
स.
छान. आता स या शब्दापासून तू एक शब्द सांगायचा. हा हा हा, आराध्या, स चा शब्द सांग. स स
स स.
काय सांग की शब्द स जा. कोणता शब्द आहे? स पासून एक शब्द सांग. हा, स चा शब्द
सात.
काय?
सात.
छान, येते की मग. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आता आरू, सात हा शब्द सांगितलाय तिनं, त्यातलं शेवटचं अक्षर कोणतं तुम्हाला सांगायचं. हा? सात या शब्दातलं शेवटचं अक्षर कोणतं?
त.
त. छान. आता त या शब्दापासून एक अक्षर सांगायचं मला. हा?
सांग.
त त.
तबला.
छान, टाळ्या वाजवा सगळेजण. तबला. आता तबला या शब्दातलं अक्षर शेवटचं कोणतं? रुद्रा, तबला हा शब्द अरुण सांगितलाय, त्यातलं शेवटचं अक्षर किंवा स्वर कोणता आहे?
अ.
कुठलाही अक्षर?
ल.
ल. आता ल या अक्षरापासून मला एक शब्द सांग. ल ल
ल ल.
काय
ल.
आपण सांगतोय?
लसूण.
वाव, छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. म्हणजे तुम्हाला लक्षात आले अंताक्षरी कशी खेळायची आहे की नाही? एक शब्द मी सांगितला का त्याच्या शेवटच्या अक्षरापासून दुसरा शब्द सांगायचा, त्या शब्दाच्या शेवटच्या अक्षरापासून दुसरा शब्द सांगायचा.
हो.
असं एकमेक काय करायचं, अंताक्षरी खेळायची आहे की नाही?
हो.
शब्दांची अंताक्षरी आहे की नाही?
अंताक्षरी.
सगळ्यांना सांगता आलं आहे की नाही?
आ.
छान. मग टाळ्या वाजवा एकदा. छान जमलं सगळ्यांना. छान.